कुठला व्यापारी येतोय मला बिन बघायचं आहे. मी सुद्धा आज दिवसभर हल्लो नाही. चटणी तेवढी आता जमा करून येणार आहे पोस्टात. इकडं बघा एक पिशवी गच भरून ठेवली आहे. ह्या जवळजवळ पंधरा सोळा किलो चटणी आहे ह्यात. हालतच नाही आज, ध्यानच राखतो हिथनं हिथनं सगळं मला दिसतं. ती जनावर राखायला कळतं कुठं गाडी आलेली ही सगळं ध्यान राखते. व्यापारी कुठला नाही, व्यापाऱ्याला माझं सांगणं आहे, अजिबात शेळ्या शेळ्याचं आमचं निम्म निम्म वाटाप व्हायचं आहे. शेळ्या कुणीही घ्यायच्या नाही त्या. जर घेतलं तुम्ही त्यांना पैसे दिलं तर शेळ्या काय मी नेऊ देणार नाही. पैशाला जोखमदार तुमची तुम्ही बघायचं. तुम्हाला माझं आत्ताच सांगणं आहे, कोण बघत असेल कोण येत असेल त्यांचं हिडी बघून तर अजिबात यायचं नाही. आटपाडीतला कुठला व्यापारी येणार आहे त्याला बिन सांगणं आहे माझं. कुठल्याला कोणाला फोन लावला काय माहीत नाही, पर त्याला सांगणं आहे माझं, यायचं नाही, अजिबात यायचं नाही. मी आज दिवसभर थांबलोय. माझ्या मागे ही चटणीचं व्याप होतं, ही चटणी. हॅलो, हा बोला. होय होय, सातशे रुपये किलो आहे. हां हा, घरपोच. हां, चा चालते चालते, ओके. आज तुम्हाला सांगतो, ती ऐकणार आहे शेळ्या चालली आहे दोघाही नवरा बायकोची. बायको म्हणती मला सोनं घ्या शेळ्या ऐकलेल्या पैशाचं. तू शेळ्या ऐकून पैसे तू सोनं घेणार आहे खरं आहे तुझे, मी अडवत नाही. तुझ्या तुझ्या निम्म्या इशाच्या समजा पन्नास हजाराला शेळ्या गेल्या तर पंचवीस हजाराच तुला श सोनं घे, पंचवीस हजार माझी मला वाटून द्यायचा, विषय संपला. तुम्हाला एका शब्दानं बोलत नाही, तुमची तुम्ही वाहिलं सुखी राहा तुमची तुम्ही. मी अडवत नाही, तुझ्यासारखं करायचंच नाही, ऐकायचं नाही म्हणून मी अडवत बसत नाही. तुला ऐकायचे दे ना, एकतर माझ्या माझ्या शेळ्या निम्या आहेत तर मला वाटून दी, शेळ्या माझ्या माझ्या इथं ठेवून निम्या, नसेल तर शेळ्या जर इकल्या सगळ्या त्यातलं पैसे माझे मला निम्मं द्यायचं. तू सोनं कर नाही तिकडं चांदी कर नाही काय बिन कर, आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही. तुझा निम्मा इसाय अधिकारानं तुझी तुला निम्मा भेटणार. पण सगळं म्हणलं तर सगळं अजिबात नाही. आणि जर परस्पर ऐकलं तर हिथं घरात नवं पाय पाय सुद्धा ठेवू देणार आहे. तुझी किती माणसं यायची तेवढी सगळीच एकदा ही करतो, सोडत नाही. एक बार काय होयाचा ती होऊ द्या. तो कुणाही जीवावर एवढं ऐकणार आहे, कुणाही जीवावर बोलणार आहे, बघतो पुन्हा. मग रस्ता ओरडून इकडं जनावर नवं इथं राहायला सुद्धा परवानगी देत नाही. मग माझा अवतार बघ म्हणावं, तुला किती प सपोर्ट करते ती कोण बघतो मी पिन. तू एकूणच दाखव परस्पर या. तुला एका ज्या बिंदड घे, पण माझी मला निम पैसे पाहिजे तर, नसेल तर माझ्या माझ्या निम्म्या शेळ्या जाग्याला राहू दे, अजिबात हलवाय नाही त्या. मसराची शेळ्या एक तू मसरा बी वाटणी कर निमी निमी माझी मला ती निमी निमी तुझी तुझी जनावर हिंडवाय नेणार तिकडे काय करायचं ती कर, मसर बी नेऊ नको तू हिंडवायला.
निम निमच करणार, एवढं इकूच तरी करणं वाटणीच कर निमी निमी. आणि तुझी तुला निमी घे, तुझी तू एक सगळे एक. मी ऐकायला काय अडवत नाही, तुझा मालक आम्ही नाही. आम्ही आता तो वळाकलाय, तो पाक भयाकलाय, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय, तू आता लेवलमध्ये यायचं दिसत नाही. पहिला कसा लेवलमध्ये येत होता, पर तू आता हद्द पार केली आहे फक्त, त्यामुळं तू आता लेवलमध्ये येऊ शकतच नाही तू. त्यामुळं तुला ऐकायचं आहे तुझं तुझं निम्म निम्म तुझं हे कर, माझं माझं निमी जनावरं शेरडं माझी मला राहू इथं, तुला हलवायचं नाही अजिबात, तुला सांगतोय. नाही माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही पुन्हा बघ. तू जर इकली तर तुझं आणि माझं लय निवार कुस्ती होईल, एवढं लक्षात ठेव, तुला आत्ता सांगतोय. आणि तू आत्ताच पाक व्हायबल होऊन गेलास, भयाकलास तू. तू आज तू स्वतः काय बोलतोय की तुझी तुला कळणं झालं या. तू बायकोच्या ऐकण्यानं तिकडे गेला, पण तुझं पाक हे झालं, बुद्धी भरमिष्ट झाली पाक, तू शिकून सुद्धा उपयोग नाही. निम्मा हिस्सा माझी मला ठेवायचा, तू एक नाही तिकडे खड्ड्यात पड, मुताड पिरून तिकडं द दारू पिऊन तिकडं का बसना, मला काय घेणं देणं आहे. कसं आहे, एखाद्याला चांगलं भरपूर समजून सांगितलं, पण त्या चांगलं त्याला घ्यायचं येत नाही तर त्याला काय करायचं आहे. तू किती पण तिकडे घे, तू तुझ्या जीवाला तर मी आता तुझा विचार सोडून दिला आहे. तू खराब झाला, ताजा झाला, पडला मरला, मी आता काहीही तुझा विचार करत नाही. तुला बोलायचा माझा अधिकार नाही, कारण तू तसा वागायला लागलाय, त्यामुळे माझा अधिकार काहीच नाही. तुम्हा दोघांना बी माझा बोलायचा अधिकार नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे, माझा हिस्सा आहे, जी शेळ्या आहे त्या तू स्वतः वैयक्तिक काय कमवलं नाही, त्याच जे आहे ती आईची इच्छाच आहे, आईनं कमवून ठेवलेली इस्टेट आहे, त्यामुळं जी काय होईल ती निम्म निम्म होऊन जाईल. तुला माझं गोडीत सांगणं आहे. आणि तू जर बळजबरीत जर तसं एखादा प्रयत्न केला तर तुला सोडणार नाही, एक रुपयाही जीर होऊ देणार नाही, तुला आत्ता सरळ सांगतोय. अजिबात हे करायचं नाही. माझा माझा हिचा हायच राहू द्या. तुम्ही जाताय मसरं घेऊन, शेळ्या घेऊन, तुम्ही असंच हडप करायचं, मग आम्ही काय काय तुला सगळं देऊन मग आम्ही काय मोकळं व्हायचं. हां, तू विकत नसशील तर तू खा, तू त्या जनावरावर जग. मी असं म्हणत नाही माझी जनावर नेऊ नको. तू जनावर किती चार वर्ष सांभाळ, त्यातनं इकरा किती तू तुला बघ. अरे तू आता तुला स्वातंत्र्य दिलं नाही तोपर्यंत तू लगी इका लागला आणि गाबाळ हा लागलाच बी. आ जनावराचं सगळं पैसे सोकलायच की बायकोच ऐकून. तू वर्षभर सांभाळ, तिचं दुधाचं पैसे घे, तुला बोकडाच्या करडाचं ग- बोकडाच्या का ह्याचं घे, पैसे घे, सगळं काय, पण विकू देणार नाही. विकायचं म्हणलं का निम्म निम्म विकलं का संपलंच ना, पुन्हा मला काय त्यातलं उत्पन्नच नाही ना. तुला जगायचं आहे तर तुझी तू विकून तुझी तुला घे, उत्पन्न द्यायचं की, पर शेळ्या पूर्ण नायनाट जर करत असेल तर तुम्ही तुला विकू देणार नाही. माझा माझा निम्मा हिस्सा तुला ठेवावाच लागेल, तू कुठं जरी गेला तरी. आणि तू जर असं बिनधडक जरी विकाय गेला तर तुझं आणि माझा लय लय आयुष्यातला लय बेकार प्रसंग येईल, तुला सांगतोय.
मी बोलत नाही तुला जास्त, पण तुला मी समज देतो एक, लय लय बेकार होऊन जाईल. त्यामुळं माझा माझा हिस्सा तसं ठेवायचा. शेळ्या माझ्या माझ्या हिथं राहू दे वाड्यात, तुला काय नेहून म्हणून जोजार करत नाही. तू शनिवारात नाही, नाही तर रविवारात नाही, नाही माळावर तकडी विकून टाक, मला घेणं देणं नाही. आणि माझी माझी जनावर बी माझी माझी नेहमी राहू दे. तू कायच केलं नाही, शेड बीड मी सगळं मारलंय. माझं मला पैसे दे, तू जरी इकल्या तर माझे माझे पैसे दे, मी नवीन शेळ्या अजून त्यात आणून भरीन. मी तुझ्यासारखा इकून खाणाऱ्यातला माणूस नाही, बायको यांना बायकोला सोनं बिनं असलं करणाऱ्यातला माणूस नाही मी. मी मा माझं माझं पैसे दे, त्यातलं इकल्या जरी तो मी अजून माझं त्यात पंच पाच पंचवीस घालेन, माझी मी जरी नवीन खाडवा सेपरेट करीन दहा बारा शेळ्याचा, नाही बारकी बारकी करणार मी वाडग्यात सोडील. तुझं बोलायला बिन नको, तुझं घ्यायला बिन नको, काहीच नको, मला काय सांगू नकोस तू. मी वाडा मोकळा ठेवतोय र. मी आज दोन तीन लाखाचं एवढं शेड मोकळं ठेवलं, शेड मोकळं मोकळं ठेवायसाठी शेड मारलं विर. तुझी तू राहा रिप्त, तुला गोडीत सांगतोय वायला राहा तुझी तू तुझी तू सुख्यान जग. पण तुला मला मला माझं नुकसान करायचं आहे ना, मला आडफाय हाणायचं आहे ना, खाण किती करायचं आहे तिथे कर. पण तुला आता सांग नाही, माझं ध्यानच आहे, तू इथनं सगळं दिसतंय त्या एरियात तुझी शेर आहे तिकडं त्या फारट्याकडे साईडला तळ्या पलीकडं सगळं मला दिसतंय, गाडी बोर्ड. तू ज्या क्षणाला व्यापारी घेऊन येशील त्या क्षणाला तुझं ही होणार आहे. मला आता एवढी चटणी देऊन येतो, एवढी चटणी हा यात पॅकिंग केलेली, मी चटणी घेऊन गावात पोस्टात लगेच येणार आहे. तू किती बी नखरा कर, मी तुला सुट्टी देत नाही. तुला माझं चांगलं सांगणं आहे. कसं आहे, एखाद्या गोष्टीचं मर्यादा जर बिघडली तर पुढची पाऊल लई बेकार जातं, ते तुला पण माहीत आहे कसं असतंय ते. त्यामुळे माणसानं होता येईल एवढं गोडीत राहायला पाहिलं होतं, पण तू राहिला नाही. तू बायकोच्या पाहुण्याच्या ऐकण्यातला तू पाक तुझी बुद्धी भ्रष्ट होऊन गेली. त्यामुळं तुझ्यावर आता आमचा काय अधिकार राहिला नाही आणि तुझा पण आमच्यावर काय अधिकार राहिला नाही, आमचा पण तुझ्यावर काय राहिला नाही. त्यामुळे तुला ऐकायची आहे, तुला एका शेळ्या फुल परवानगी दिली. दोन दोन पर्याय येतं, एक माझी मला त्यातलं पैसे द्यायचं नसल तर माझ्या माझ्या शेळ्या निम्म्या शेळ्या माझ्या मला इथं राहू दे. तुझ्या तुला कुठल्या, आणि असं मी म्हणत नाही मला ताज्या ताज्या दे, मला कुठल्या बिन दे, पण माझ्या माझ्या निम्म्या शेळ्या राहू दे. मी तुझ्यासारखा अडवून धरणाऱ्यातला माणूस नाही, कळलं का हनुमंतराव?